आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. मनसे नेते दिनकर पाटील कुटुंबासह ठाकरे गटातील यतीन वाघ, माजी महापौर विनायक पांडे तसेच काँग्रेसचे माजी नगरसेवक शाहू खैरे यांनी एकाच वेळी भाजपमध्ये प्रवेश केला. या संयुक्त पक्ष प्रवेशामुळे भाजपमध्ये इनकमिंग वाढले असले तरी त्याचवेळी पक्षांतर्गत तीव्र नाराजी उघडपणे समोर आली आहे. कालच शिवसेना ठाकरे गट आणि मनसे युती जाहीर झाल्यानंतर काही ठिकाणी जल्लोष करण्यात आला, ढोल ताशांच्या गजरात आनंद व्यक्त करण्यात आला आणि एकमेकांना पेढे भरवून आनंद साजरा करण्यात आला. मात्र अवघ्या दुसऱ्याच दिवशी त्या युतीतील आणि विरोधी पक्षातील चेहरे थेट भाजपमध्ये दाखल झाल्याने राजकारणाच्या नैतिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. त्यामुळे राजकारणात किती खालच्या पातळीवर गेले आहेत अशी चर्चा आता उघडपणे होत आहे. या संयुक्त पक्ष प्रवेशावर भाजप आमदार आणि निवडणूक प्रमुख देवयानी फरांदे यांनी उघडपणे विरोध दर्शवलाय. सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांनी निवडणूक प्रमुख असूनही मला या पक्षप्रवेशाबाबत विश्वासात घेण्यात आले नाही असा गंभीर आरोप केला आहे. तसेच प्रस्थापितांच्या विरोधात ठामपणे लढणाऱ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या मी खंबीरपणे पाठीशी आहे असे म्हणत त्यांनी आपली ठाम भूमिका मांडली आहे. दरम्यान या पक्षप्रवेशावेळी गिरीश महाजन नाशिकमध्ये उपस्थित असताना भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी त्यांना घेराव घातल्याची माहिती आहे. त्यामुळे भाजपमधील जुने व निष्ठावान कार्यकर्ते डावलले जात असल्याची भावना अधिक तीव्र झाली आहे. मनसे, ठाकरे गट आणि काँग्रेसमधील नेत्यांचा एकाच वेळी झालेला भाजप प्रवेश, त्यावर भाजपमधीलच तीव्र विरोध आणि दुसरीकडे कार्यकर्त्यांचा असंतोष, या सगळ्या घडामोडींमुळे नाशिकच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपची अंतर्गत एकजूट आणि रणनीती आता कसोटीला लागली आहे. जनतेची भूमिका मतदानातून काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.